M S Jadhav sir. रम्य ते बालपण सत्या सत्यतेच्या हिंदोळ्यावर विराजमान झालेल्या अदृश्य व्यक्तीसारखे आपण आपले बालपण फक्त इतरांच्या स्मृतीतून आजमावून पाहत असतो आणि बालपणाच्या स्मृतीच्या हिंदोळ्यावर सतत आपण रेंगाळत असतो. आपण प्रकाश हरवलेले बालपण, प्राध्यापक प्रतिभा पैलवान यांना. भाकरीलाही हवीच असते पाठीवरती कौतुकाची थाप, तापलेल्या तव्यावर चटके सोसताना हवा असतो ओलाव्याचा हात. आभाळाच्या पोकळीमध्ये माझ्या कल्पनेचा उंच भरारी घेऊ दे, चंद्राचा चेंडू मला खेळायला दे, कमळावरच्या मातीत घर बांधू दे, आनंद नांदू दे, सगळीकडे आनंदी आनंद नांदू दे, उघडा खेळा अंधारावर आपण मिळून सारे करूया मग पडदा लेखन केले आहे. प्रस्तुत ग्रंथात त्यांचे वेगवेगळ्या नियतकालिका प्रसिद्ध झालेले लेख एकत्रित केलेले आहेत. या सर्व लेख प्रतीत होतो. सहृदयता आणि स्वागतशीलता हे त्यांच्या लेखनाचे विशेष आहे. अतिरेकी शब्दबंबाळता टाळून सहज सुलभ भाषेत विषयाचे समग्र आकलन मांडण्याचा प्रयत्न ते करतात. यामुळे दुसऱ्या पुस्तकाचे प्रकाशन संपन्न होत आहे. आजचे प्रमुख पाहुणे आणि त्यांचे समीक्षा आणि संकीर्ण लेख.
गावं सोडली तर इतिहास सगळा खोटा असतो, आणि नावं गावं सोडली तर साहित्य सगळं खरं असतं, सगळं खरं मांडलेलं असतं. पण घटना तुम्ही ती नावं टाकू शकत नाही ना, नाही तर ते नाव ज्यांचं टाकलेलं आहे ते येतील बोंबलत, <laughs> ते आपण नुकसानीचा दावा दाखल करतील ना आमच्यावर असं लिहिलंय म्हणून. बोलायला आले तर मी सांग, तुमचं नाव आहे का, तुमचं नाव घेतलंय का <laughs> म्हणताय. तर असं ते आहे. तर साहित्यामध्ये लेखकाला ही काळजी घ्यावी लागते, असं ते असतं. आणि म्हणून साहित्य हे केवळ काल्पनिक कधीच नसतं, हे लक्षात ठेवा. साहित्य वास्तवावरच आधारलेलं असतं, फक्त नाव बदललेले असतात ना, बाकी काय. तर असं ते. तर ह्या ज्या कला आहेत, चित्र, शिल्प, संगीत, नृत्य आणि साहित्य, ह्या ज्या कला आहेत, पाच कला मुख्य आहेत, चित्र, शिल्प, संगीत, नृत्य आणि साहित्य. प्रत्येक कलेचं आपलं म्हणून एक माध्यम असतं. चित्राचं माध्यम काय आहे? चित्रकलेचं माध्यम काय आहे? काय आहे? काय? ब्रश.
हं, काय चित्रकलेचं माध्यम आहे रंग, नाही का? ब्रश हे साधन आहे हो. रंग हे माध्यम आहे, चित्रकलेचं माध्यम रंग आहे, सप्तरंग. शिल्पकलेचं माध्यम काय आहे? दगड, धोंडे, विटा, माती, नाही का? तुम्हाला कल्पना असेल की श्रवण बेळगोळला काय गो त्या सहलीच्या निमित्ताने ती मूर्ती बघितली, बघून माणूस थक्क होतो. ती शिल्पकला. अजिंठा वेरूळ आमच्या जवळच आहे, औरंगाबाद जिल्ह्यात, तुम्ही जरूर बघा. म्हणजे तुम्हाला शिल्पकला म्हणजे काय ते कळेल, कसं कोरले ते. तेच लेखन करतो शब्दांच्या साह्याने, दुसरं काय. चित्र, शिल्प, संगीत. संगीत म्हटलं की संगीताचं माध्यम काय? हम्म तबला पेटी. संगीताचं माध्यम काय? स्वर, सूर, सप्तसूर. बघा ना, सप्तरंग, तसं सप्तसूर हे संगीताचं माध्यम आहे. नृत्यकला, नृत्यकलेचं माध्यम काय? दीपिका पदुकोण. नृत्यकलेचं माध्यम काय? काय? नृत्यकलेचं माध्यम आहे लय. ज्या लयबद्धपणे ते नाचते ते माध्यम आहे. नृत्यकलेचं माध्यम लय आहे. आम्हीही नाचतो ना, पण ते लयचं माध्यम आहे शब्द. आता शब्दाचं कसं माहितीये का, शब्द हे आपण सगळीकडेच वापरतो. आता मी बोलतो आहे ते शब्दांच्या माध्यमातून. शब्द बोलताना शब्द, काही सांगताना शब्द, हं? भांडताना शब्द, आहे का नाही? शिव्या देतानाही शब्द, नाही का? आणि साहित्य लिहितानाही शब्दच. आता कसं आहे, ह्या भाषेमध्ये की नाही भेद आहे. बोलण्याची भाषा वेगळी, बोली भाषा आपण म्हणतो त्याला, बोली भाषा, बोलण्याची भाषा, आणि साहित्याची भाषा.